न देता 2.5 वर्ष त्यांनी भोगली आणि दुसऱ्या 2.5 वर्षाला पण त्यांनी प्लॅनिंग केलं की तुम्हाला मिळणार नाही. पण आदरणीय भरत शेठ असतील, कळंबे साहेब असतील, त्यांनी ठाम सांगितलं की चांदे साहेबांची जर मिसेस सभापती होणार असेल तर आम्ही यशवंत कासार तुमच्याबरोबर दिला, जा करून घे. ही युती तिथं घडली.
दादा इकडे या, दादा इकडून या.
मित्र, कालच्या असं म्हणत होते, कारण माझा हट्ट होता की आम्हाला एक तुम्ही जिल्हा परिषद सोडा, परंतु ती न सोडता त्यांनी आम्हाला माटवण गणाची सीट लढा असा आग्रह चालला होता. मी म्हटलो, माटवण गणाची सीट तुमच्याबरोबर जाऊन लढण्यापेक्षा शिवसेनेबरोबर जाऊन लढणं किती फायद्याचं आहे हे माझं मला माहीत आहे. म्हणून मित्र, जी गेली 17ची निवडणूक झाली, त्या 17च्या निवडणुकीमध्ये शिवसेना कापडे गणामध्ये 147 मतांनी हरली, कोतवाल गणामध्ये 127 मतांनी हरली आणि चांदे साहेबांच्या मिसेसची सीट 16 मतांनी आम्ही निवडून आणली. मित्र हो, ही छोटीशी युती तुम्हाला एवढी फायद्याची ठरणार आहे उद्या की ह्या 6च्या 6 सीट पोलादपूरच्या आपण निवडून आणतोय आणि हा शिवसेना शेका पक्षाचा भगवा असाच पंचायत समितीवर दौलत राहो एवढीच मी आपणासमोर प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.